जावा येझदी मोटरसायकलच्या जावा साडेतीनशे ब्लूचं नाशिकमध्ये पदार्पण झालंय आणि जावा येझदी आयकॉनिक जावा साडेतीनशे ब्लू पहिल्यांदाच नाशिकमध्ये प्रदर्शित करण्यात आली. जावा येझदी मोटरसायकलनं जावा साडेतीनशे ब्लू या चमकदार नवीन रंगाच्या पर्यायासाठी नाशिकला लॉन्च पॅड म्हणून निवडलं आहे. ही व्हायब्रंट शेड आता प्रथमच डीलरशिपवर प्रदर्शित करण्यात आली. या महिन्याच्या सुरुवातीला महिंद्रा ब्लूज फेस्टिवलमध्ये या रंगाच्या यशस्वी पदार्पणानंतर हे दर्शन घडवलं जात आहे आणि हे या गाडीच्या आगामी देशव्यापी उपलब्धतेचे संकेत आहेत. रोमांचक पदार्पण जावा येझदीच्या दोन हजार चोवीसची जोरदार सुरुवात असल्याचं जावा साडेतीनशेच्या लॉन्चिंग आणि त्यांच्या चालू असलेल्या देशव्यापी मेगा सर्व्हिस कॅम्प उपक्रमानं दाखवून दिलंय. कंपनीने याआधीच कोचीन, कालिकत आणि जयपूरमध्ये एक हजारापेक्षा जास्त दोन हजार एकोणावीस ते दोन हजार वीस जावा मोटरसायकलींची सेवा दिली. येत्या काही महिन्यात हा कार्यक्रम आणखी भारतीय शहरांमध्ये विस्तारणार आहे. शिबिराचा एक भाग म्हणून मालकांना सर्वसमावेशक वाहन आरोग्य तपासणी, निवडक भागांची मोफत बदली आणि संभाव्य वाढीव वॉरंटी मिळत आहे. मेळाव्याला संबोधित करताना जावा येझदी मोटरसायकलचे सीईओ आशिष सिंग जोशी म्हणाले की नाशिक ही पश्चिम पट्ट्यातील वेगानं वाढणारी बाजारपेठ आहे. इथं समृद्ध बायकिंगची संस्कृती आहे. आमच्या नवीन जावा साडेतीनशे ब्ल्यूचं प्रदर्शन करण्यासाठी आम्ही या सुंदर शहरात येण्यास उत्सुक आहोत, ज्याबद्दल आम्हाला खात्री आहे की ते येथील सर्व जावा चाहत्यांना आकर्षित करेल. आमच्यामध्ये जावा ब्लू रंगातील जावा साडेतीनशेच्या डिझाईन उत्तम प्रकारे दिसून येतो. जावा साडेतीनशेच्या नुकत्याच सादरीकरणामुळे आम्हाला आशा आहे की या भागात एक मजबूत कम्युनिटी निर्माण होईल.
थ्री फिफ्टी आज लॉन्च किया है. ये B S six O B D two stage one compliant, एकदम यानी लेटेस्ट एमिशन नॉर्म्स कंप्लायंट गाड़ी. अ, ये दो लाख पंद्रह हज़ार एक्स शोरूम प्राइस इसका है. और ये गाड़ी जो हमारा दो हज़ार अठारह में हमने जावा मॉडल लॉन्च किया था, उससे bigger, bolder, higher, taller, longer, वो सारे एडजेक्टिव हैं. Best in class braking, best in class suspension, comfort, best in class safety, handling, वो बड़े सारे बेस्ट इन क्लास मैं बोलता चला जाऊंगा, लेकिन uh, मैं सिर्फ ये कहूँगा कि आप इसको आइए, टेस्ट राइड करिए, चला के और ऑब्ज़र्व करिए कि मैं जो ये सारी चीज़ें बोली हैं ये सही हैं या नहीं है.
ही जी जावा गाडी आहे, आपल्या मागच्या पिढीने वापरलेली आहे. आज आशिष सर विशेष करून या लॉन्चिंगसाठी आलेले आहेत. हा जो ब्लू कलर लॉन्च झाला आहे, हा कुठेही लॉन्च झाला नाही. हा स्पेसिफिकली नाशिकमध्ये त्यांनी लॉन्च केला आहे. वैशिष्ट्य असं आहे की तीच जुनी गाडी परंतु सगळ्या नवी रूप नवीन रूपामध्ये आलेले आहे. एका लेटेस्ट बाईकमध्ये जे फीचर्स असतात त्याचे सगळे फीचर्स या बाईकमध्ये आहेत आणि अनेक तरुणांची ही बाईक अत्यंत आवडीची बाईक आहे. आमच्याकडे खूप इन्क्वायरीज होत्या, लॉन्च कधी होणार आहे याच्याबद्दल चौकशी चालू होती. आज ती वेळ आली. आज ही नाशिककरांच्या सेवेमध्ये आम्ही बाईक आणलेली आहे आणि ह्या बाईकवरच आम्ही टेस्ट राईड देणार आहोत. त्यामुळे हा आमच्यासाठी अत्यंत उत्सवाचा दिवस आहे.
किरण आहे, NEWS TODAY, Nashik.